तर बाबांनो, आपल्यात झालेल्या ढगफुटी, तर आता आईसाहेब तुम्हाला सांगतील इथनं मोरली माहिती आहे का. जिकडं बघेल तिकडं पाणी आणि सगळा पाऊसच आहे. आता काय सांगा, आता आईसाहेबच सांगतील दोन शब्द तुम्हाला. बोला आईसाहेब.
आमच्या गावाला बघा पाण्याचा कसा पूर आलेला आहे. आणि तसं सांगायला गेलं तर आणि बोलायला गेलं तर माझ्याकडे काहीच नाही बोलायला. <laughs> पण खरं सांगतो, तरी पण बोलावं असं वाटतंय, तरी पण बोलावं वाटतंय, पण काय बोलावं हे प्रश्न पडतंय.
बाई चड्डे पाणी चालले बाई. कॅमेरावर पाणी आले का काय?
या पुढे या.
हा बाबा, आपण मागून जायचं जरा मोबाईल जरा पॅन्टवर घेतो मी. तिकडं खाली तर बंद झालं.
तिकडे खाली जाऊ का?
चला घे.
येऊ दे फिरून, हाय का नाही?
पावसाचा मारा, ही छत्री अशी धरायची ना त्या वरच जरा.
जरा जा बा. ओ.
त्या बाबाचा डबा एक द्यायचा राहिला. बघू शकता मित्रांनो, कसलं पाणी चाललंय, काय करायचं, कोणत्या पातळाला नेऊन ठेवते काय माहिती पाहिजे.
नाही, बुडवणार आहे जग आपलं सगळं.
नाही, पाप बी लय केला हो. आता आपण आपल्यावर धरायचं, आपल्याला नरकात बी थांबू द्यायचं नाही.
होय की, खरं आहे का?
मग या बाकीच्या लोक,
तुम्हीच खरं आहे की सगळ्या गावातले कुत्रे मारता पाप करायला लाव.
या बाकीच्या लोकांचं, या बाकीच्या लोकांचं तर मग बघा तुम्ही विचार करा, आपणच एवढं केलं की आपल्याला नरकात जागा द्यायचं नाही त्यानं.
कुत्रे हे खंडोबाचे असते ते तुम्ही पाप करायला लाव. मग
हे बाकीचे लोक तर काय मग त्यांचा गेमच आहे. वाटलं वाहून जायचं पाहिजे आपण. ढकलाले पाणी एवढं काय तर.
ढकलाले की राव, खरं ढकलाले. चपला इथं सोडाव काय?
ये माय गई झालो.
होय, चपला इथं सोडाव का मला? होय.
हा.
चपला.
जा राहू द्या की, काय तर काच बीच बसला. थांबा, पॅन्ट वरच घेतो ते अजून. या मायला.
नीट तळ्याला इथं पडले की नीट तळ्याला बघा मित्र,
किती चालू अपदाम, काय काम ना धाम हा म्हणते ते तसं आहे. ये माय गई.
नीट गेम तळ्याला बघा.
तसा चारी बाजूला पैसे झाड बिड तुटून मनानं पडली ती.
तो निळा साप.
निळा साप त्याचं काम नसले की आमच्यासारखं कसं कसं ते. हे भाई, इधर क्या कर रहा है?
आपलं दुकान भरले बरं का आता पाण्यानं.
हमारे मम्मी पापा सब जानते हैं. हा.
आपलं दुकान भरले बा.
हे का माहिती सांगा पा जरा कडेनीच. इकडं कुठं जाऊ हो बाबा?
इकडून जाऊ असं.
असंच जाऊ चला.
नेलं फिरलं तर ढकलं तर नसकले.
नसल्याला ताप गए माय.
आता तुमची पाय गेला.
बांधून अंड्याने बसली मध्ये देवा. या माय.
हो, आपल्या आपण बोरला पाणी.
नात करते काय?
अख्खं बोर फुल गरम तर गरम आहे. कसलं गरम पाणी राहू का?
आहाहाहा. वा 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 वा. सगळ्या गावच्या सोळा भरायला हवा काय चला.
मग
तर माझ्यावर बी धरा.
हा.
जा देव पाहिजे.
हा, लय फसा वरून
नदी व्हायला काम झाले. गाडी भैयाची इकडे हाय.
बघा जाऊन नुसतं का ढकलत.
ए राव, लस पडते पाहिजे. आईला पाहू द्या होईल, या इकडे. होय, आई साहेब, आईला पाहू द्या होईल तुम्हाला. झालं की बंद. तर बघू शकता तुम्ही कसं झाले वातावरण मित्रांनो. पावसा सगळ्या शेतकरी थोडा लाकडे.
होय.
हा बोय बाबा, अहो तिथं ते छाती एवढं पाणी असेल आता तिथं.
कुठे गेले हो? हा. होय.
हा.
तिथला जाऊ काय?
कुठं?
वड्याकडे चला.
जाऊ की चला. आता हा भिजतच जावं लागेल.
कम झाला तर जाऊ.
वा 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 वा, पावसाचा मारा झाला डेंजर. चला मग भेटू नंतरच्या ब्लॉकमध्ये मित्रांनो. ही एमडी जळण फोडालेत बघा इथं.
हो गारा पडले द्या म्हणून, हो का गारा.
हो का गारा, ये मायो, हो का गारा. शाबू आहे भारी, कुणाला सांगू नका. हो का, ही एमडी आपल्या जळण फोडाले त्यांच्यासाठी.
त्यांच्यासाठी ना आईसाठी.
म्हणजे इथं हो देवळात आपल्याला लागत नाही. हे बघा कामाचा बादर आपला, करणीचा पिंड कामाचा बादर.
कशाला कशाला आणतो तुम्हाला आणून सांगितलं निवड घेऊ का मी आणलं ना, मला बोला नाही आणले ते मंदिराला आले तुला आणलं.
ए कुणाला काय बोलायला तुम्ही, कळाले का? चला तिकडे डबा घ्या. राहू द्या.